मोटार वाहन विभाग RTO अंतर्गत 241 पदांसाठीची लिपिक त्याचबरोबर वाहन चालक पदासाठीची पदनिर्मिती करण्यात आली आहे. या अंतर्गत शासन निर्णय हा जाहीर करण्यात आला आहे. आजचा शासन निर्णय पाहू शकता, 31 जुलै 2025 रोजीचा हा शासन निर्णय नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी जी नवीन पदनिर्मिती करण्याबाबतचा हा शासन निर्णय हा जाहीर करण्यात आला आहे. तर या अंतर्गत पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाअंतर्गत हे जाहीर करण्यात आलं आहे. या अंतर्गत उपरोक्त 2 ते 9 येथील शासन निर्णयान्वये अनुक्रमे इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर, चाळीसगाव जळगाव, भडगाव जळगाव, फलटण जिल्हा सातारा, उदगीर जिल्हा लातूर, खामगाव जिल्हा बुलढाणा, वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि मीरा भाईंदर जिल्हा ठाणे येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय RTO कार्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि या नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी विविध संवर्गातील 241 पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव हा परिवहन आयुक्त यांनी संदर्भातील क्रमांक 10 येथील 20 मार्च 2025 रोजी या पत्रान्वये शासनास सादर केला आणि त्यास अनुसरून मोटार वाहन विभागातील नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाकरता पदनिर्मिती करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर या अंतर्गत पाहू शकता, शासन निर्णय मोटार वाहन विभागाच्या आधिपत्याखालील इचलकरंजी, चाळीसगाव, भडगाव, फलटण, त्याचबरोबर उदगीर, त्याच्यानंतर खामगाव आणि वैजापूर, बैजापूर, त्याचबरोबर मीरा भाईंदर या नवनिर्मित उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी विविध संवर्गातील 220 नवीन नियमित पदे आणि 21 वाहन चालकांच्या मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेमार्फत उपलब्ध करण्याच्या बाब पाहू शकता. 21 वाहन चालकाच्या आणि मनुष्यबळ सेवा ज्या आहेत बाह्य यंत्रणेमार्फत उपलब्ध करण्याच्या प्रस्तावास माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीने चक्रीय पद्धतीने मान्यता दिली आहे. आणि त्यास अनुसरून खालीलप्रमाणे एकूण 220 नवीन नियमित पदे आणि 21 वाहन चालकाची मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेमार्फत असे एकूण 241 पदे निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर या अंतर्गत पदनाम पाहू शकता, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी S20 वेतनश्रेणी 5600 177 500 निर्माण करायची पदे एकूण 6 इतकी आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी S18 वेतनश्रेणी एकूण 9 जागा. मोटार वाहन निरीक्षक एकूण 43 जागा. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक एकूण 60 जागा. प्रशासकीय अधिकारी S15 8 जागा. कार्यालयीन अधीक्षक एकूण 13 जागा. वरिष्ठ लिपिक एकूण 21 जागा.
त्याच्यानंतर पाहू शकता लिपिक टंकलेखक यासाठीचे पाहू शकता एकूण 60 जागा. तर या अंतर्गत एकूण 220 जागा ह्या नियमित पदे आहेत. लिपिक टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, अधीक्षक, प्रशासकीय अधिकारी, मोटार वाहन निरीक्षक, मोटार वाहन निरीक्षक सहाय्यक, त्याचबरोबर प्रादेशिक परिवहन अधिकारी आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अशा एकूण 220 जागा झाल्या वेतन श्रेणीनुसार. त्याच्यानंतर बाह्य यंत्रणेद्वारे वाहन चालक या पदासाठीच्या 21 जागा या भरल्या जातील आणि सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिरात हे लवकरच येऊ शकते. शासन निर्णय तर जाहीर झालेला आहे. ज्या पदांची कामे ही बाह्य यंत्रणेद्वारे करून घेण्यास मान्यता दिली आहे त्या पदांची कामे बाह्य यंत्रणेद्वारे करून घेण्यास शासन परिपत्रक वित्त विभाग 27 एप्रिल 2022मधील तरतुदींचं पालन करायचं आहे. तर या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये गाईडलाईन, मार्गदर्शक सूचना या जारी करण्यात आलेल्या आहेत. तर पाहू शकता आपल्याला जी माहिती मिळालेली आहे 220 ही नियमित पदे आणि 21 वाहन चालकाची पदे ही तयार केली आहेत, ही भरली जाणार आहेत. या संदर्भातली माहिती अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. लवकरच RTO उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी जी नवीन कार्यालये तयार केली जाणार आहेत, नवीन नियमित जी कार्यालये आहेत ही पदनिर्मिती करण्याबाबतचा हा शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. जाहिरातीसंदर्भातली माहिती ही लवकरच अधिकृत जे संकेतस्थळ आहे RTO विभागाचं या वेबसाईटद्वारे आपल्याला अपडेट प्राप्त करून दिली जाईल आणि या पदभरती संदर्भात लवकरच अपडेट प्राप्त होईल. येत्या 10 ते 15 दिवसामध्ये RTO विभागांतर्गत सुद्धा 241 पदांसाठीची पदभरती राबवण्यासाठीची जाहिरात ही जाहीर केली जाऊ शकते. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.